मनसेचा आणि शिवसेनेचा डीएनए एकच आहे. आम्ही दोन्ही पक्षाची विचारधारा एकच आहे. काही लोकांनी त्या विचारांशी स्वतःच्या स्वार्थासाठी फारकत घेतली म्हणून उठाव झाला आणि त्यानंतर पुन्हा एकदा महायुतीचे सरकार बनले. त्यानंतर राज ठाकरे यांनी देखील आम्हाला पाठिंबा दिला. राज ठाकरे यांचे जे विचार आहेत ते शिवसेनेचे विचार आहेत. म्हणून हा डीएनए जो आहे तो हिंदुत्वाचा, बाळासाहेब आणि सावरकरांच्या विचारांचा आहे. त्यामुळे आमचे वाद असून देखील आम्ही लगेच एकत्र आलो. आमच्यात कधीच मनभेद नव्हते. विकासासाठी आम्ही एकत्र आल्याचे श्रीकांत शिंदे यांनी सांगितले.
मगाशी भाषणामध्ये सांगितलं की आम्ही दोन्ही पक्ष जे आहे हे एकाच विचारधारेने बांधले गेलेलो आहोत, एकाच विचारधारेने जे आहे दोन्ही पक्ष चालतात. काही लोकांनी जे आहे त्या विचारांबरोबर जे आहे ते फारकत घेतली स्वतःच्या स्वार्थासाठी, खुर्चीसाठी, म्हणून उठाव झाला आणि पुन्हा जे आहे हे महायुतीचं सरकार बनलं आणि आता त्याच्यामध्ये जे आहे हे मनसे पण आणि माननीय राजसाहेबांनी पूर्णपणे बिनशर्त पाठिंबा दिला. मला वाटतं राजसाहेबांचे जे विचार आहेत ते शिवसेनेचे विचार आहेत मूळ, म्हणून जो आहे हा डी एन ए जो आहे हा हिंदुत्वाचा असेल, बाळासाहेबांचा असेल, सावरकरांचा विचार विषय असेल, हा डी एन ए एक असल्यामुळे जे आहे ते आम्हाला लगेच जे आहे ते एकत्र येता आलं. एवढे तुम्हीच म्हणालेत की बाबा आम्ही एकमेकांचा जो आहे हा विरोध करत होतो, वैचारिक विरोध होता, मतभेद होते, मनभेद जे आहेत हे मनभेद आमच्यामध्ये नव्हते, म्हणून जे आहे ते एकत्र एवढा सरळतेने इतक्या सहज जे आहे हे आम्हाला एकत्र येता आलं. आणि मला वाटतं डेव्हलपमेंटवरती आम्ही दोघेही काम करतोय, ते त्या भविष्यामध्ये पण करत राहू आणि त्याच्यासाठीच आज राजसाहेबांनी देखील जे आहे हे मोदी साहेबांना समर्थन पूर्णपणे दिलेलं आहे. देशाची धुरा त्यांच्या हातामध्ये आहे, त्याला अजून अजून मजबूत करण्यासाठी पुन्हा जे आहे तिसऱ्यांदा मोदी साहेबांना पंतप्रधान करण्यासाठी जे आहे हे राजसाहेबांनी महायुतीला पूर्णपणे पाठिंबा जो आहे हा दिलेला आहे. मग मला वाटतं की एकदा आपण जेव्हा एका विचाराने एकत्र येतो महाराष्ट्राच्या भल्यासाठी, इथे कुठला आकडा नाही आहे की कोणाला किती सीट्स. मी मगाशी पण म्हणालो की मला लोकं विचारतात की आता शिवसेना पंधरा सीट्स मिळाले, बाकी प राष्ट्रवादीला इतक्या सीट्स मिळाल्या, भारतीय जनता पार्टी इतक्या सीट्सवरती लढते. हे जेव्हा गठबंधन झालं हे एका विचाराने झालेलं आहे आणि त्या विचाराबरोबर जोडून जुळण्याचं काम जे आहे हे राजसाहेबांनी देखील केलेलं आहे. आणि आत्ता जेव्हा एका विचाराचे पक्ष एकत्र आलेले आहेत, हे मला वाटतं पुढे जर असं जात राहिलं तर मला वाटतं जसं काम या दोन वर्षामध्ये झालं आहे, अजून चांगलं काम जे आहे भविष्यामध्ये पण होत राहील. महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातून महाराष्ट्राच्या चांगल्या भविष्यासाठी जे आहे ह्या सगळ्या हे काय फक्त टाईमिंगसाठी थोडी आहे. हे आम्हाला अपेक्षित आहे की एकत्र मिळून सगळ्यांनी एकाच विचाराच्या पक्षांनी एकत्र येऊन काम केलं पाहिजे आणि काम करत राहायला पाहिजे, अशी माझी कार्यकर्ता म्हणून इच्छा आहे. त्याचा मेळावा मी जेव्हा आलो तेव्हा मी सांगितलं की या मेळाव्याला मी पहिल्यांदा अशी परिस्थिती पहिल्यांदा निर्माण झाली आणि जेव्हा माझं स्वागत झालं आणि तेव्हा आतमध्ये आलो, मी त्यांना सांगितलं जो एक वाईब येतो, जो एक फील येतो, तो फील जो आहे तो आपलेपणाचा आला इमिजिएटली, लगेचच. तर मला वाटतं हा हे जे आहे हे आता नातं मला वाटतं कंटिन्यू राहील. उद्या ते देखील पूर्ण ताकदीने जे आहे त्यांच्या कार्यकर्त्यांबरोबर फॉर्म भरण्यासाठी येणार आहेत. बाकी पक्षाचे सगळे पदाधिकारी कार्यकर्ते देखील येणार आहेत. तर तुम्ही आता कुठलाच डाऊट ठेवू नका. तुमच्यासाठी आता स्पेक्युलेशन्स वगैरे सगळे बंद करा. जर तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत आता मला वाटतं फुल स्टॉप लावला पाहिजे. आणि सगळे कार्यकर्ते ग्राउंड लेवलवरती काम करत आहेत. सगळ्यांनी निर्धार केलेला आहे या कल्याण लोकसभेमध्ये जे आहे एक इतिहास जो आहे हा घडवण्याचा, त्याच्यासाठी आम्ही सगळे लोक जे आहेत हे कामाला लागलेलो आहोत. एक मोठ्या मताधिक्याने कल्याण लोकसभेची जागा, महायुतीची जागा जी आहे निवडून येईल. मला वाटतं सर्व पक्षाचे कार्यकर्ते खूप उत्साहित आहेत. मोठ्या संख्येमध्ये जे आहे हे पदाधिकारी कार्यकर्ते उद्या फॉर्म भरण्यासाठी येणार आहेत. माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री दोघेही जे आहेत या फॉर्म भरण्यासाठी डोंबिवलीमध्ये येणार आहेत. <clears throat> आणि खरंच ना भूतो न भविष्य इतकी कार्यकर्त्यांची गर्दी जी आहे, लोकांची जनतेची गर्दी जी आहे ही आपल्याला उद्या पाहायला मिळेल. आणि उद्या जी आहे मला वाटतं विजयाची रॅली जी आहे ही निघणार आहे. तर आपण सगळ्यांनी देखील आणि आपल्या माध्यमाने बाकी जनतेलाही आवाहन करतो की आपण सगळ्यांनी मोठ्या संख्येमध्ये जे आहे या कल्याण डोंबिवलीच्या विकासासाठी, देशाच्या विकासासाठी या रॅलीमध्ये जे आहे हे आपण सामील व्हावं.
एकंदर त्याचं दुःखच आहे मला निश्चितपणे, कारण वर्षानुवर्ष आम्ही एक विचार घेऊन चाललेले लोक आहोत. मराठी माणसाच्या सोबत निश्चितपणे हिंदुत्वाचा विचार हा आमच्या रक्ताच्या थेंबा थेंबामध्ये भरलेला आहे, रोमारोमात भरलेला विचार आहे आणि ते संस्कार बाळासाहेबांनी आम्हाला त्या काळामध्ये दिलेले होते. त्याच्यामुळे त्या विचारांपासून आम्ही कधीही फारकत घेतली नाही, घेणार नाही. परंतु ज्या वेळेला आपण आपल्या विचारांशी फारकत घेतो केवळ आपल्या स्वतःसाठी, त्यावेळेला ज्याने त्यांनी आपल्या मनाला विचारा प्रश्न विचारावा की आपण बाळासाहेबांशी प्रतारणा करतो आहोत की नाही, त्यांच्या विचारांशी प्रतारणा करतो आहोत की नाही आहेत. आणि एका बाजूला कुठलाही विचार न करता केवळ महाराष्ट्र हित आणि देशाचं हित पाहणारा राज ठाकरे कुठे आणि दुसरीकडे इतर सगळे कुठे, त्याच्यामुळे हा फरक आहे. तो फरक मी सांगण्याची आवश्यकता नाही, तो महाराष्ट्र आणि देश सगळा बघतोय, त्याच्यामुळे तो थोडीशी आहे गोंधळ, त्याला काहीच करू शकत नाही. ठीक आहे, तुमच्या दृष्टीने ऐतिहासिक ऐतिहासिक क्षण आहे तो, तो काही विषय येत नाही.
पण आम्ही काही वेगळे नाही आहोत ना.
समोर. सर, समोर.
मी मगाशी बोललो तुम्हाला, कुळ आणि मूळ एकच आहे. त्याच्यामुळे निश्चितपणे आनंदच आहे की आम्ही सगळेजण एकत्रितपणे येऊन महाराष्ट्राच्या हिताच्या, देशाच्या हिताची काहीतरी भूमिका घेऊन सोबत निघालेलो आहोत. आणि त्यामुळे एक वेगळा आनंद आहे मनामध्ये. आणि तो आनंद घेऊन जात असताना मला आनंद माझा द्विगुणित होतोय की निश्चितपणे डॉक्टर श्रीकांत शिंदे पुन्हा एकदा तिसऱ्यांदा खासदार होतील आणि त्या भावना घेऊनच मी या ठिकाणी येऊन निघालेलो आहे. आणि आमचे कार्यकर्ते त्यांनीच कबूल केले की ह्या मेळावा होण्यापूर्वीपासूनच कामाला ऑलरेडी लागलेली आहे आणि उद्या त्याची प्रचिती तुम्हाला फॉर्म भरताना दिसेलच. कळत नाही हो, कसं आहे, वैचारिक मतभेदही असू शकतात ना, हे वैचारिक मतभेद असतात आणि ते वैचारिक मतभेद कधी मिटवता येतात? कौटुंबिक मतभेद मिटवता येत नाही, ती अडचण असते मोठी. हे वैचारिक मतभेद आहेत. त्याच्यामुळे ज्याला दोन मनं ही एकाच गोष्टीसाठी, एकाच ध्येयासाठी, एकाच उद्देशासाठी उद्देशासाठी एकत्र येतात, त्याला विशेष शब्द नाही. आता उद्दिष्ट काय आहे की मोदी साहेबांना पंतप्रधान बनवायचं आहे, कल्याण डोंबिवलीचा विकास तर करायचाच आहे, पण त्यासोबत महाराष्ट्राचं आणि देशाचं हितसुद्धा डोळ्यासमोर ठेवून पुढे जायचं आहे. आणि म्हणून ही लोक एकत्र आलेली आहेत आणि तशा प्रकारच्या सूचना आता कार्यकर्त्यांना दिलेल्या आहेत. त्यामुळे अडचण काहीच मला वाटत नाही. बिलकुल बारा तारखेला, बारा मेला कल्याण डोंबिवली या ठिकाणी राजसाहेबांची सभा आहे. त्या सभेला ते संबोधित करतील. त्याला स्वतः खासदार साहेब असतील, कदाचित सी एम साहेब असतील तर ते उपस्थित असतील. पण ती महायुतीची सभा आहे आणि आता महायुतीत आम्ही असल्यामुळे महायुतीची सभा आहे ती. त्याच्यामुळे आता काय सभा काही वेगळ्या नाही होऊ शकत, एकत्र होणार. त्याच्यामुळे ती सभा बारा मेला होणार आहे. तसंच असतं ना, हे दोस्ती कभी नाही तुटेगी असं काहीतरी गाणं आहे ना, तसं आता मैत्री आहे, झाली मैत्री आहे, ती मुळात होतीच.
नांदगाव.
त्यांनी एकमेकांना मदत पूर्वी केलेली आहे आणि पुढे करत राहतील, काय अडचणच नाही.
Bureau report Kalyan, Aapla Vruth Prahar.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.